प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
स्थानिक गुन्हे शाखेने आपला मोर्चा सिन्नरकडे वळवत बेकायदा गॅस रिफिलिंग करणारे रामदास सुखदेव केदार, कैलास अर्जुन केदार, दोघे राहणार दोडी, तालुका सिन्नर यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर छाप्यात त्रेचाळीस गॅस सिलेंडर व गॅस रिफिलिंगची सामुग्री जप्त करण्यात आली आहे. सिन्नर परिसरात घरगुती वापराच्या गॅसचे अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली. वावी पोलीस ठाणे हद्दीत दोडी गावच्या शिवारात काही संशयित इसम हे घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून कमर्शियलकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची खबर पोलीस पथकास मिळाली होती. या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई करत वरील इसमांच्या कब्जातून घरगुती वापराचे पस्तीस गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे आठ सिलेंडर असे एकूण त्रेचाळीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटार, गॅस टाकीचे प्लास्टिक सील असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार चारशे रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असले तरी भविष्यात हा प्रकार पुन्हा होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासन घेणार का, हा देखील प्रश्न आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला. येवले तालुक्यात विकासाची मशाल पेटवणारे, एकोणीसशे बहात्तर पासून सतत दुष्काळाच्या पर्जन्य छायेत असणाऱ्या येवले तालुक्यात मांजरवाडा प्रकल्पाद्वारे पाणी आणून उत्तर पूर्व भागात हरितक्रांती घडवणारे महानायक, जलनायक, विकासपुरुष, महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी व पुरवठा मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ.